नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा नगर परिषदेच्या आढावा बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणा डाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
जुना ब्रिजचा नकाशा, हा DP road हा असा जाऊन असा इकडे जाईल. आता जवळजवळ 16 घरं ऑलरेडी बाधित आहेत. हे बाधित असल्यामुळं ते त्यांना वाचवायचं कसं, म्हणजे रस्ता निघाला कसा पाहिजे, म्हणून हा डीपी असा शिफ्ट शिफ्ट करत तो डीपी शिफ्ट झाला. याला कुठलं आपण परमिशन घेतलं नाही, शिफ्टिंग आहे ना, शिफ्टिंगचं परमिशन घेतलं नाही, त्यामुळे जुनी घरं राहिली आणि जिथं रिझर्वेशन नाही तिथं
नाही नाही, असं चुकीचं आहे.
डीपी
असं डीपी कधी शिफ्ट होत नसतो.
शिफ्ट नाहीच होत.
हा, नाही नाही, नकाशावर पण नाही होत.
हा नकाशावर शिफ्ट केलाय, नकाशावर केलाय, त्यामुळे तर तो चुकलंय आपलं सगळं.
नाही होत. नाही नाही, काय चुकलेलं नाही, नकाशावर पण नाही, बरोबर झालेलं आहे.
कोणी चुकलंय ना, नकाशावर शिफ्ट केलाय, फिजिकली शिफ्टच केला नाही.
नाही नाही, नकाशावर शिफ्ट होत नाही, असं कुठं होत नाही.
पूर्ण 10 वर्षात काय ब्रिज झाला नसता का?
गायकवाड साहेब, असं कधी होत नाही, नकाशावर शिफ्ट होत नाही.
माहिती घ्या तुम्ही, तुम्ही नवीन आहे, माहिती घ्या ना.
एक मिनिट ऐका ना, याच्यावरती बरं का, याच्यावरती एक पर्याय काय आहे? आता एक मिनिट ऐका ना, याच्यावरती जे
पर्याय काढा तुम्ही, पर्याय निघाला पाहिजे.
नाही, बरं
एक मिनिट ऐका ना, मी
फिक्स आहे पर्याय काढा ना याच्यावर.
बोला बोला. नाही, चुकीचं बोलला तुम्ही, तिथं थांबवणार ना.
नाही चुकीचं नाही, नकाशावर डीपी शिफ्ट झालाय, फिजिकली
एक मिनिट ऐका, एक मिनिट ताई, एक मिनिट,
एक
नाही झालंय ना.
एक मिनिट.
त्याशिवाय तर ब्रिज होत नाही.
रेल्वे लाईन पुढे,
केंद्रीय आता आले, हे जुनं आहे.
रेल्वे लाईन पुढे विचारतो मी. रेल्वे लाईन पुढे. आता इथला आरोपी झालाय,
थोडीशी दोन मिनिटं आमदार साहेब माहिती देऊ का थोडीशी?
त्याचा कॉन्ट्रॅक्टर आणले का तुम्ही?
रेल्वेचं काही अडचण नाही, रेल्वेचं जवळजवळ 70-80% काम झालेलं आहे. राहिलं नगरपालिकेच्या भागात आता काम करण्यासाठी आपण परवा मिटिंग झाली दादांसमोर, आपण नाही का मिटिंग दिली, तर त्यात काही जागा या प्रायव्हेट लोकांचे ॲक्विजिशन करायचे राहिले.
कुमार शेठ, मला तो मुद्दा माहिती आहे.
हा
मला फक्त विचारायचं, हा जो मधला आरोपी त्यांनी उभा केला तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे
हा, तो रेल्वेचा कॉन्ट्रॅक्टर,
रेल्वेचे त्यांचं सेपरेट काम आहे ना.
ते त्यांचा कॉन्ट्रॅक्टर त्यांचा
मला थोडी माहिती आहे ना. त्याचं पेमेंट कोणी केलं?
रेल्वे.
रेल्वे
100%,
हा
हा दोन्ही साईडला उतरवायचं आपलं काम.
100% त्यांनी काम केलं.
हा, त्यांनी केलं.
ज्या हद्दीमध्ये आहे काम त्याचं संपूर्ण पेमेंट ते करतात. आपल्या हद्दीमध्ये जे आहे
आरोपी उभा करायचा तो तिथला भाग आहे पोर्शन त्यांनी केला ना, तो कॉन्ट्रॅक्टर पण रेल्वेचा आहे. तर हे काम आता इथलं का बंद ठेवलं मग?
त्याचं बऱ्यापैकी काम झालं.
नाही, पियर उभे करायचं काम सुरू आहे सर, त्यांनी केलेले आहे, आपण
70-80% काम झालंय त्याचं.
आता ज्या ॲक्विजिशनचा
अहो, एक मिनिट ऐका, याचं कॉन्ट्रॅक्ट किंवा याचं टेंडर वेगळं आणि साईडचं आपल्या हद्दीतलं वेगळं, बरोबर ना? साईडच्या आपल्या हद्दीतलं काम कोणाला दिलंय का?
इंगवले.
कोण इंगवले?
तो पहिला कॉन्ट्रॅक्टर होता.
चिंचवडचा इंगोल.
त्याला कॉन्ट्रॅक्ट दिले, पण आपण जागा ताब्यात नाही देत म्हणून त्याचं काम थांबलंय.
गेला ते पैसे घेऊन कामं करायला
झालं ना.
4 वर्षापूर्वी झाले.
गेला.
त्यांनी पलीकडे पण पिलर उभे केले.
अहो ते उत्तर पण देईना कुणाला, येईना पण घेतले पैसे, गेला पैसे काढून तो.
नाही नाही.
साहजिकच आहे, विचारा ना साहेबांना किती पेमेंट दिले साहेब, किती पेमेंट दिलं इंगवलेला आणि काम किती झाले, किती कॉल उभे झाले, किती अर्धवट आहे, किती पूर्ण आले ते पण सांगा.
कचरे किती झालं आणि किती पियर्स होते जागेवर?
नांदगाव बाजूला 7-8 पियर बाजूला झाले आणि त्या बाजूला 3 पियर.
हो आमदार साहेब, आता एक बिल्डिंग झाली, त्याची एनओसी देऊन टाकली यांनी, ओसी ते डायरेक्ट कॉलम मध्ये झाली.
सोमनाथने दिली, सोमनाथ तो सोमनाथने उद्योग केलाय.
डायरेक्ट मध्ये झाली माहितीये का? आता तो ब्रिज त्याच्यामुळे थांबेल. आज कमी कमी 15 वर्ष झाले आम्ही वेटिंग वरती आहे.
त्या ब्रिजच्या बाजून जातं, पण ते
आणि आता दिली 6 महिन्यामध्ये.
6 महिने नाही, ती माहिती आहे, 2 वर्षापूर्वी दिली.
2 वर्ष आले.
मग तुम्ही का रद्द केली ते आता? त्या दिवशी कोर्ट कमिटीमध्ये विषय नाही आला की त्याच्यावर
रिपोर्ट द्यायला सांगितलं.
रिपोर्ट द्यायला शेवटी आता झालंय ते आता मध्ये आली ना ती DP मध्ये आली ना.
रिपोर्ट देईल त्यावेळेस ते येईल ना.
हो, ऐका ना.
50 वर्ष व्हायचं नाही.
मी एक महिन्यापूर्वी पत्र पाठवलं याच विषयावर केंद्र साहेबांच्या याला की काय त्या बिल्डिंगचं झालंय. एक महिना आला, कोर्ट कमिटीने सांगितलं होतं, आता जनतेला कळू द्या. एक महिना आला, मला तुम्ही उत्तर नाही दिलं. 6 तारखेला तुम्हाला मी पत्र इन्व्हाइट करते भारतीय जनता पार्टीच्या लोणावळा शहराध्यक्ष नावाने. तुम्ही मला उत्तर दिलं का?
एक काम करू,
नाही दिलं. मग आता 25 दिवस लागतात का मला सांगा साहेब उत्तर द्यायला?
अध्यक्ष हे उत्तर देणारच नाही, त्यांना कामच नाही करायचं.
25 दिवस झाले.
आउटपुट काय?
ऍक्विजिशन बद्दल पण बाकी राहिले, त्यांनी विषय पूर्ण नाही केला.
त्यांच्याकडेच तो अडलाय.
बुरदा चिडू नको तू.
चिडायचं नाही.
बोल.
ते आपलेच पोरं. हा सांगितलं मी.
आपले पोरं आपले हे हा चुकीचा आहे विषय.
मी एक फोटो बघितले, हा कॉलम आणि बिल्डिंगचा काय संबंध? म्हणजे आता ही बिल्डिंग हिला प्लॅन सँक्शन कधी केला बिल्डिंगचा?
2 वर्षापूर्वी केली.
प्लॅन सँक्शन केला कॉलमच्या पुढं.
कॉलम पहिला झाला, कॉलम पहिला झाला.
काय माहिती का साहेब, सगळं जरी
नगरपालिकेचे काही पैसे घेतील, जायचे यायचे पैसे पण घेतात ना ते, जायचं यायचं खायचं फिरायचं काय पैसे घेतील.
सगळं
मग त्यावेळेला यांनी जागेवर जाऊन बघायला नको का कोर्ट कमिटीने?
कोर्ट कमिटी यांच्याकडे मागितला नाही का की हे कसं दिलं म्हणून?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. याच्यामध्ये आपणच कोर्टात जायला पाहिजे. आता यांचं इथं कोर्ट कमिटीवरच्या विरुद्ध आपण कोर्टात जावं लागेल. याच्यावरती पहिला आपण एक याची आपले काय म्हणतात आपण याला
जनहित जाते का? जनहित याचिका
दाखल करावी लागेल आणि या कोर्ट कमिटीला यांना हात खेचावं लागणार आहे.
अहो आमदार साहेब, ते ग्रँट पास करून पैसे कमवायला आले कोर्ट कमिटीत, आमचं काम बघ ना.
काय करा, ओ एक मिनिट, या ब्रिजच्या संदर्भात मी जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वतंत्र बैठक लावतो. जिल्हाधिकारी याच्यावरती निर्णय घेईल. जिल्हाधिकाऱ्यांना हे फोटो आहेत ना, याच्यावर प्रिंट काढून आणणार. या असलेले फोटो काढले नाही, याच्यावर प्रिंट काढा,
देतो भरपूर आहे.
समक्ष एक साईट व्हिजिटच करा ना आमदार साहेब, साईट व्हिजिटच करून घ्या ना एक समक्ष मग डायरेक्ट फोटोवरती.
काय काय ते. हा नाही नाही नाही, जिल्हाधिकारी करू ना, जिल्हाधिकारी यांना आणि आपल्या ज्या तक्रारी आहेत ना, यांनी का परवानगी दिली, यांना ब्रिजचा पिलर उभा राहिला तर बिल्डिंगला परवानगी कशी दिली?
बरोबर आहे.
साहेब, अशा बऱ्याच
कोण
कारण आहे ना, आपण भरपूर निघाल
खोट्या कामांना परमिशन दिल्या, तिथे तर यादी ना होणार, याच्यावर पहिले ऍक्शन घ्या.
ठीक आहे, मला जिल्हाधिकाऱ्यांकडेच बैठक लावली त्यासाठी जिल्हाधिकारी ऍक्शन घेतील त्या दिवशी लगेच. मंगेश, जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक लावा.
पैशाचा बाजार झाला.
तेवढा जो पार्ट आहे करून जो टाकला, म्हणजे आपण पहिल्या जे DPR केला त्याला तो पार्ट नव्हता, की संप विषयी येण्याबाबत, तो नवीन एस्टिमेट करून PS करून आपण त्याचं एक नवीन काढलेला आहे टेंडर. त्याच्यामध्ये आपण अलीकडेच संप बांधून पंपिंग करून ते STP नेणार आहे.
आमदार साहेब, एक 11 करोडचं काम झालेलं आहे आणि पूर्ण लाईन खराब आहे, त्याला उतारणं काय काही करता येत नाही. पाहिजे नसेल ड्रेनेजची काम करणारे माणसं बोलवा, ते सांगतील. मी सबूत आहे, मी प्रत्येक ठिकाणी उभा राहिला माणूस आहे.
ड्रेनेजच्या कामाला थर्ड पार्टी एजन्सीने
ऑडिट कर.
ऑडिट करायचा निर्णय घेऊन टाकायचा आणि थर्ड पार्टी ऑडिटसाठी ड्रेनेज आपल्याला एक मिनिट, एक मिनिट ऐका ना. आता प्रमुख मंडळी आहेत, तुम्हाला शहरातल्या ड्रेनेजच्या कामाला जसं मी थर्ड पार्टी ऑडिट करायला होतो, असं अजून कुठं कुठं करा तुमची इच्छा आहे, कुठं कुठं करावं?
नांगरगावचा रस्ता, राठोड साहेब तो ब्रिज केलेला, तो
नवीन पूल झाला.
हा
खड्डे खड्डे नवीन पूल झालाय खड्डा.
दोन्ही बाजूला
चला मग
अहो तुम्ही ब्रिज केलेला PWD मग कसं आहे, मी साहेबांना सांगितलं तुम्ही हा ताबा घेऊ नका,
crack आहे, क्रॅक मध्यंतरी क्रॅक आहे सगळे.
मग
यांचं काम तर एकदम घाणेरडं आहे. PWD एकदम फालतू थर्ड क्लास, काहीच करत नाही. केवढे लोक पडतात ते, हा ना, लोक सकाळी वॉकिंगला जातात आणि मोठे मोठे तळ झाले तिथं.
एकदम खड्डा आहे तिथं.
त्या कारणाने आपण नवीन टेंडरच्या प्रोसिजरला गेलेलो आहोत. जर त्याला वेळेवर पैसे नाही दिले तर ते कामगार असतात, त्यांच्याकडे काम करणारे, त्यांना पगार दिला जात नाही.
अहो
एकच मिनिट सर, त्यांना पगार दिला नाही. आता पगार न दिल्यामुळे 2 दिवस त्यांनी कचरा बंद केला. मग शेवटी आपल्याला आपली अडचण काय होती नगरपालिकेची, की त्याला पैसे नाही दिले तर पगार करत नाही तो कामगारांचा.
एक मिनिट, एक मिनिट, तो नगरपालिकेवरती मेहरबानी करायला येत नाही, त्या
नाही आपण नाही
बरोबर आहे.
असल्याचा लाड नको. नवीन टेंडर करताना 3 महिने जरी नगरपालिकेने पेमेंट नाही दिलं तर तू तुझ्या खर्चाने काम चालू ठेवायचं, डायरेक्ट आत टाकून द्या,
हा बरोबर,
तो रिकामच आहे
डायरेक्ट आत टाका. म्हणजे 3 महिने काय होईल, परत अगोदर लक्षात
हा हे
हा
येईल.
बरोबर बरोबर, हे बरोबर.
3 महिन्याची आत टाकायची. आणि त्या सेमचे
लेट झालं तर
ड्रेनेज जेवढे उतार आहेत, चढ आहेत, तिथं सगळे खचले ड्रेनेज, पण काय त्याच्यावर कारवाई केली जात नाही. नाही, काहीच नाही झालेलं आहे. वर तिकडे गेलो.
बोटिंग ही नगरपालिकेने चालू केली, पण एक किरकोळ अपघात झाला. त्या अपघात झाला तो असं काय तर 4 फुटावरच अपघात झाला. त्याचं काही लोकांनी भांडवल केल्यामुळे, तक्रार केल्यामुळे नगरपालिकेने बोटिंग बंद केली. त्यानंतर वारंवार आम्ही विचारणा केली, म्हणजे टेंडर काढले होते. आज आमच्या तिथं गावात व्यवसाय करतात. लोणावळ्यामध्ये मालकी तलावातल्याला एकच तलाव आहे आपला नगरपालिका, आणि 6.5 करोड रुपये तळे सोदर योजनामध्ये आले होते आपल्याला. सुयोग्य ज्या मालकीचा तळ नगरपालिकेचा असेल, ग्रामपंचायत असेल, त्याला तो निधी मिळतो आणि तो निधी आपल्याला मिळाला होता, त्याचा उपयोगही झाला. त्याला एकदम सुशोभित केला. तर तिथं 4 महिन्यापूर्वी असं झालं, सांडपाणी मासे दिले. आता काय माणसं मारायची वाट बघायची का आपण? हातभार असताना तिथं अतिक्रमण झाले आणि अतिक्रमण होऊन नगरपालिकेने त्या लोकांना टॅक्स बी लावलाय. ही कोणती पद्धत? नगरपालिकेचा सातबारा आहे, सातबाराच नगरपालिकेचा आहे. झोपड्या झाल्या आणि त्याला आपल्या नगरपालिकेने टॅक्स पण लावलाय आणि त्यांच्या ऑलरेडी झोपड्या पलीकडे आहेत, ते तिथं बी आहे आणि इकडं बी आहे.
नवीन झाले,
नवीन केलं आणि आपण टॅक्स लावलाय नगरपालिकेने.
आणि साहेब त्यांच्या
भाड्याने दिले, चांगल्यांचे आहे,
चांगल्यांचे आहेत त्या. आदिवासींचे नाही.
नाव सांगितलं तर बरं होईल.
नाही, नाव कसं परत आमच्या गावागावात
घ्या समजून आता.
सूचना देतो, तुम्ही 15 दिवसाच्या तिथला सगळा सर्वे तयार करून कुणाची झोपडी आहे, त्याचं पूर्वी पुढं घर आहे की नाही आहे, किंवा एखाद्याने झोपडी बांधून भाड्याने दिलेली आहे, इथले नसताना इथे येऊन राहत आहेत, याचा सर्वे करून व्यवस्थित सगळा डाटा तयार करा. मग त्यानंतर निर्णय घेऊ. वाकड्या तिकड्या कशा पण काय घालणार?
आता वन वे केला, वन वेला सुद्धा कारवाई काल सुद्धा 118 लोकांवर कारवाई केली. लोकल
अतिक्रमण कपडा एवढा झाला.
कारवाई करायला गेले की आमदाराला फोन जातो.
आता आमदार साहेब अडकले आपण 15 मिनिटं अडकला.
फोन आलाय,
त्याच्याकरता कारवाई केल्यावर मला फोन आला पाहिजे.
अतिक्रमण किती झाले?
आज आमदार आला म्हणून त्यांनी वन वे केलं. इतर टायमाला कोण पोलीस पण नसतात. सकाळी
कारवाई केली
वन वे आहे, वन वे चालू आहे.
काल केले, रेकॉर्ड दाखवतो.
एक मिनिट थांबा.
रस्त्याच्या दोन्ही दुतर्फा गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि तिथून कशी गाडी जाणार बरं वनवेला?
गाड्या आपल्या
जे ट्रान्सपोर्ट वाले आहेत त्यांच्या गाड्या पार्किंग होत आहेत, मग त्यांना आपण पर्याय जागा देतो.
ट्रान्सपोर्टवाले
हे जे आपले टेम्पो चालक
नगरपालिकेचा तो वॉर्डचा स्टाफ दिला तो पण कमी.
सकाळच्या बाजारात झाला ना.
आणि ते इकडे हॉस्पिटल
नाही, काय होतं माहितीये का, या गाड्या ज्या जातात ना तर ते फोटो काढून फाईन मारतात. फोटो काढून त्यांना काही फरक नाही पडत ते फाईनचा याचा ते किती पैसे
नाही, फाईन येतच नाही.
नाही,
मेसेज पण नाही येत. मी दोन वेळा नेली, मला आला नाही म्हणून बोलते.
नाही, मी पाहिलं ते फोटो काढला त्यांनी माझा.
बोला ना.
ते बोलतात तर बोलू द्या त्यांना.
ऐका ना साहेब, आमची विनंती अशी आहे, युनिफॉर्म मधलं आहे ना एकाच्या तिथं पाहिजे आणि एक पुरंदरच्या तिथं पाहिजे.
बरोबर आहे.
तर तिथं उभे राहिले तर ते वन वे होणार नाही, तर वन वे होणारच नाही.
दोन्ही साईडने गाड्या
केवढं घाण झाली त्या
MSEB underground योजना झालेली आहे.
हो, MSEB च्या पुढे तुम्ही ती केबल तुम्ही चेक करून घ्या पहिले अर्जंट मध्ये, तुम्हाला कमी पडत असेल तर
चेक केलं मी, काही ठिकाणी चार्ज केलेलं आहे, पण ते स्पेअर म्हणजे एमर्जन्सीमध्ये राहावं म्हणून काढलेलंच नाही, ते आम्ही काढून घेतो आणि जे चालू केलेलं नाही ते चालू करून घ्यायचं.
कधी करणार?
वेळ लागेल.
एक महिना. ट्रॅक्टर लागला, तुला की बॉक्स लागला किंवा ओव्हरहेड काहीतरी स्विचेस लागले तर तुम्हाला मी नगरपालिकेमध्ये प्रोव्हाइड करतो. किंवा थोडीफार 200 मीटर 100 मीटरची केबल कमी पडते तर ती तुम्हाला द्यायला नगरपालिकेला लावतो, तर तुम्ही ते काम कंप्लीट करून टाका. जो पॅच आहे तुमच्या कुमार रिसॉर्टच्या मागे 100 मीटर आणि पुढे इकडं मॅपल ना ते मॅपलपर्यंत साधारणतः एक 1200-1300 मीटरचं जे अंतर आहे ते अंतर दोन्ही बाजूने आपण व्यापारी किती आपल्याला 15 फुटाने काढून देतात का 10 फुटांना?
अण्णा, आमची तयारी आहे.
मुदत नाही वाढून देणार. काम वाढलं मी वाढून देणार नाही.
नाही, पावसात सुद्धा माझं काम चालेल.
नाही वाढवणार.
नाही, काय प्रॉब्लेम नाही, मी वाढीचं काय टाकणारच नाहीये. फक्त नवीन जे आता आपल्याला एक्स्ट्रा वर्क जे केले ते 40% काम झालेलं आहे माझं. फक्त एक पोलमुळं जरा माझं काम थांबलेलं आहे.
तुम्हाला नाही सांगायचं ते तुम्ही तुमचं बघायचं. मुदत देणार नाही वाढून. बांधकाम विभाग मुदत द्यायची नाही वाढून. तुम्ही मागच्या स्मारकाला तुम्हाला ते पोल काढायचा तर तुम्ही फॉलोअप घ्यायचा, तुम्ही तुमचं काढून घ्या. काय करा तुम्ही करा आम्हाला.
MSCBचा पोल आहे.
पत्र दिलं का?
पुण्याला काम दिले, पुण्याला काम गेले ना
शिवाजी महाराजांचे स्मारक आहे ना, तिथं तुमचं पोल आहे तेवढा काढून घ्या.
सर, ते शिफ्टिंगचं काम आपल्याकडून
काम चालू आहे सर, केबल टाकून झालेली आहे, निघून जाते.
काम चालू आहे, केबल झालेली आहे. फक्त तुमचं काम आहे पोल काढायचं.
तुम्ही फॉलो घ्या. एक तुम्हाला सांगतो, कॉन्ट्रॅक्टर लोकांची पॉलिसी आम्हाला चांगली माहिती आहे.
टेंडर दिले, टेंडर.
जर काय कारण का पाहिजे असेल ना तर ते पत्र द्यायचं किंवा एखादं निमित्त काढायचं. एक मिनिट आहे, जर एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम करत असेल ना तो व्यक्तिगत स्वतः फॉलोअप घेतो. तुम्ही तुमचं फॉलोअप घ्या.
बीम दोन्ही बाजूनी माझे आलेले आहेत, मध्येच थांबलेले आहे, कारण मला कॉलमच खोदता येत नाही. दोन्हीकडून बीम
साहेब मला एक सांगा, दोन्हीकडून कॉलम येताना काय आपोआप पोल नाही ना आला वरती?
नाही,
तो आधीपासून आहे ना. मग तेव्हा तुम्ही सांगायचं होतं 4 महिन्यापूर्वी 5 महिन्यापूर्वी काम घेताना इथे काढून घ्या पोल, त्याचा फॉलोअप घ्यायचा होता. ह्या धंदेवाल्यांना त्याच्यातलाच आहे मी, मला कशाला शिकवतो?
ज्या मिरर आहे त्या उजव्या साईडला आहे, परंतु आपल्या अण्णाभाऊ साठेचा जो आहे तो डायरेक्ट पुतळ्याच्या बॅक साईडला आहे, त्याच्यामुळे ती मिरर दिसणार
जागा नाही, ते ॲडजस्ट
आहे ना, आपण ॲडजस्ट करून बाजूला लावू शकतो.
त्याचं काम कोण करतंय?
पायऱ्या आहेत ना.
टेंडर तुम्हाला टेंडर केलं कितीचं टेंडर होतं?
हो टेंडर 11 लाखाचं टेंडर होतं.
तुम्ही आम्हाला एक ना, आपण पुतळा नाही घेतला, पुतळा नगरपालिका नाही का? आम्हाला त्या पुतळ्याला तुम्ही 1 लाख रुपये मदत करायचो. 4 कोटीचं काम आहे, 4 दुने 8 लाख रुपये होतात कमीत कमी, एकच माहिती.
2-3 त्यांना सांगितलं होतं मी, म्हणजे काम
त्यांच्याकडे 1 लाख रुपये घेऊन जा. कितीचा पुतळा आहे?
चांगला करायला
हो, 4 लाख अजून वाढून द्या मग, वाटलं 1.5 लाख द्या.
त्यांची वाढीव कामाची मागणी आहे सर.
चांगलं करा.
हो हो.
कोणी करणार?
राहिला विषय रोपवेचा विषय, तो किती वर्ष झालं तो पेंडिंगच आहे अजून. जागा ॲक्वायर केली नगरपालिकेने.
फॉरेस्टवाले करूनच देत नाही.
हा, मग नगरपालिकेचं टेंडर, कॅन्टीनचं टेंडर होतंय, गार्डनचं का नाही होतं? माझं ते म्हणणं आहे. त्याच्यावर 100 कुटुंब पोट भरतंय आणि त्याला आपण तुम्ही वैयक्तिक थोडी नगरपालिकेच्या नावावर किंवा वैयक्तिक कोणाच्या नावावर मागतात आहे.
पालिकेच्या मालकीची म्हणून जर फॉरेस्टची जागा तुम्हाला करायची असेल ती किती मला 30-40 गुंठे जागा आहे ती?
30 गुंठे, 30 गुंठे.
30 गुंठे. एकतर त्यांच्याकडनं परत 30 वर्षाचं लीज करून घ्यायचं असेल तर RFOच्या हातामध्ये आहे का?
नगरपालिकेला
काय नगरपालिकेने काय 1-2 कोटी रुपये खर्च होत असेल तर तो करा.
त्या व्यक्तीला 2 दिवसांनी तो पेपर आणून देऊन मुदत कशी देऊ शकता? म्हणजे कोणत्या नियमात चालली निवडणूक?
मला एक सांगा, ज्यावेळेला निवडणूक होती त्याच्या अगोदर तुमचा सर्वे झाला असेल, मतदार यादी तुमची पब्लिश झाली, कुठे नगरपालिकेत झाली?
बरोबर झाली. हो.
ती कुणी बघितली होती?
सगळ्यांना ग्रुपवरती, आमच्या टपरीच्या ग्रुपवरती झाली होती.
त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतले होते कोणी घेतलं?
चुकीचा सर्वे झाला हे पण सांगितलं होतं ना.
मतदार यादीवर ऑब्जेक्शन नाही घेतलं.
शांती चौकामध्ये टपरीधारक 10 ते 12 जण गेली 30 वर्ष ते व्यवसाय करतात, त्याच्या एका पण टपरीधारकाचं नाव त्या यादीवर नाही. एका पण आम्ही पावत्या भरल्या नंतर
याला म्हणजे या सगळ्या गोष्टी जबाबदार कोण? नगरपालिका?
नाही, जे कमिटीवर कोण नेमले त्यांनी आमची नावं घ्यायला
त्यांनी सर्वे करून घेतले तर
कमिटी कोणाची होती?
पैसे घेऊन घेऊन सर्वे केले.
एका पण
आणि ऐका, ते पैसे घेऊ नका आणि कुणी देऊ पण नका.
हो.
500 रुपये का द्यायचे? काही लोकांनी गोळा केले पैसे.
हजार हजार रुपये घेतले.
नावं उसवलेली.
हजार हजार रुपये घेतले, हजार हजार रुपये.
पैसे घेतले, आमचं नाव टाका.
दिवाळीमध्ये आमच्या बाजारात चौकापाशी लोक बसतात ना, त्यांची नावं लिहिली, पण ज्यांचे प्रॉपर टपरीवाल्याचे सर्वे झाले नाही.
एक भाऊ एक मिनिट, त्याच्या अध्यक्ष तुम्ही आहे ना?
आता झाले.
एक एक मिनिट, एमबीटीच्या अध्यक्ष तुम्ही आहे ना?
एकाचं पण नाव नाही, एकाचं पण नाही.
आणि सगळे नवीन भरती.
नवीनांचे आहेत आणि
500 रुपये द्या, नाव नोंदणी करा, 500 रुपये द्या, नाव नोंदणी करा. हे असला धंदा आहे.
आणि आमचे सगळे बसले
हा व्यवसाय झालाय. काय सांगते मी मग.
सगळे बसले त्यांच्या एकाचं पण नाव नाही.
अण्णा, त्या टपरीत त्या निवडणुकीवर आमच्या
लोकांनी पैसे गोळा केले.
तो कार्यक्रम परत नव्याने देण्यात यावा.
देऊ नका.
हो, नव्याने कार्यक्रम देण्यात यावा.
सगळ्या कोकण
आणि ताई, तुम्हाला पाठवल्यानंतर पण नाव नाही.
त्यांच्या टपऱ्या आहेत त्या.
परत संचालक निमंत्रित नोंद द्यायच्या. त्यावेळेला पाच जण खरंच जे महत्वाचे वाटतील ते पाच नावं द्या, मी ते फॉलोअप घेऊन तुमची नावं त्याच्यात ऍड करून देईन.
आमदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या बैठकीत लोणावळा शहरातील राहिलेल्या कामासंदर्भात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर आढावा बैठकमध्ये नागरिकांनी आपापल्या विभागाच्या प्रमुख समस्या मांडल्या. प्रत्येक विभागातील समस्येवर आमदार सुनील शेळके यांनी समस्यांचे निवारण केले. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी अशोक साबळे, लोणावळा नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, लोणावळा शहर पोलीस निरीक्षक सुहास जगताप, किरण गायकवाड, निखिल कवीश्वर, त्याप्रमाणे शहरातील राजकीय पक्षातील विविध पदाधिकारी, आजी माजी कार्यकर्ते व विविध भागातील शासकीय अधिकारी वर्ग उपस्थित होते. तसंच लोणावळा शहरातील अनेक जाणकार नागरिक सुद्धा या बैठकीला उपस्थित होते.